काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ डोंबिवलीत शिवसेना महिला आघाडीचे आंदोलन. माजी मंत्री आणि काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी काँग्रेसची सत्ता आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही बंद करू असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीकडून डोंबिवलीत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार सुनील केदार व काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
ग्रामीण भागातल्या महिलांसाठी 1,500 रुपये म्हणजे त्यांची स्वतःचा माहेरचा आहे त्या समजतायत, कारण की आतापर्यंत बघा बऱ्याचशा योजना आल्या गेल्या, त्यांच्यापर्यंत त्या पोहोचत नव्हत्या. पण माझे मुख्यमंत्री साहेब इतके कर्तव्य दक्ष की त्यांनी त्याची फेरफार चौकशी पण केली की खरोखर ही योजना प्रत्येक ताईपर्यंत, प्रत्येक माझ्या बहिणीपर्यंत पोहोचते का, आणि ती पोहोचली सुद्धा. आणि त्याचा जल्लोष, त्याचा आनंदोत्सव ठिकठिकाणी महिलांनी साजरा केला. पण म्हणतात ना, चांगलं केलं की काही ना काही विघ्न घालणारी लोक असतातच. मग आमचं जे शिवसेना पक्ष आहे ना, हा 99% समाजकारण करतो आणि फक्त 1% राजकारण करतो. पण जे समोरचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष, हा 99% राजकारण करतो आणि भ्रष्टाचारच त्याच्यामध्ये आणत असतो. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या काळात, तुम्ही तुमच्या राज्यात जी गोष्ट करू शकलात नाही ती आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी करून दाखवली. जर ते करून दाखवू शकतात तर ते टिकून ठेवू सुद्धा शकतात. त्यामुळे तुम्ही बोलण्याची किंवा तुम्ही सांगण्याची काही गरज नाहीये. आणि जो महिला वर्ग आहे, जी महिला आघाडी आहे, ती कायम त्यांच्यासोबत होती आहे आणि कायम राहणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.